गव्हाच्या पिठात रंगीबेरंगी भाज्यांची मेजवानी मिसळून तयार होणारं धिरडं झटपट, चविष्ट आणि पौष्टिक असा एकदम परफेक्ट हेल्दी नाश्ता. gavhachya pithache dhirde ही रेसिपी मी कशी बनवली, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून धिरडे कसे बनवायचे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर धिरडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी एक कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, चाळून घेतलेलं आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, पाव चमचा हळद. त्याचबरोबर आपल्याला अर्धा कप बारीक रवा लागणार आहे, तो या बाउलमध्ये टाकून घेऊया. तर आपल्याला धिरडे बनवण्यासाठी काही भाज्या लागणार आहेत, त्या आता आपण पाहूया. तर इथे मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सात ते आठ पाकळ्या लसूण चिरून घेतलेला आहे, थोडासा बीटचा तुकडा घेऊन तो चिरून घेतलेला आहे, बारीक कांदा चिरून घेतलाय, त्याचबरोबर एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर ह्या सर्व भाज्या मी बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकीकडे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचा, तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकूया, ओवा. आता घेतलेल्या ह्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या, मिक्स करून घेऊया. वरून चिमूटभर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर या भाज्या मिनिटभर फ्राय करूया, क्रंची अशा फ्राय करून घ्यायच्या. इथे आपल्या भाज्या फ्राय करून झालेल्या आहेत मिनिटभर. गॅस बंद करून घ्यायचा. या भाज्या फ्राय करून घेतलेल्या या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायच्या. भाज्या टाकून झालेल्या आहेत. जर या भाज्यामध्ये तुम्हाला गाजर, टोमॅटो आवडत असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये टाकूया हळद, चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला कोरडंच.
मिक्स झालेलं आहे इथे. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर सुरुवातीला थोडंच पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करूया. लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आणि बॅटर एकदम पातळ असं सरसरीत असं बनवून घेऊया. मिक्स करूया व्यवस्थित, एकसारख्या दिशेने व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर हे बॅटर बघू शकता या पद्धतीने पातळ करून घेतलेलं आहे. जेवढं बॅटर पातळ व्यवस्थित कराल तितकं धिरडे छान होतात आणि जाळीदार होतात. त्याच्यामुळे बॅटर हे पातळ असं करून घ्यायचं. बघा याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने पातळ करून घ्यायचं. तयार झालेल्या या बॅटरवरती झाकण झाकून हे बॅटर दहा ते पंधरा मिनिटं मुरवून घ्यायचं. तर आता आपण मुरवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. तर बघू शकता इथे बीटचा कलर कसा व्यवस्थित वरती आलेला आहे. तर आता हे सर्व बॅटर व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बॅटरमध्ये बीट टाकल्यामुळे बीटचा कलर पण याला प्राप्त झालेला आहे. रवाही छान आपला मुरलेला आहे. तर याचे आता आपण धिरडे बनवून घेऊया. एकीकडे गॅस चालू करून पॅन ही गरम करून घेतलेला आहे. या पॅनला आता आपण तेल ग्रीस करून घेऊया. तर कांद्याच्या साहाय्याने ग्रीस करून घ्यायचं तेल. कांद्यामुळे पॅनला लेअर छान येते, त्याच्यामुळे पॅनला धिरडे चिकटत नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं तेल. धिरडे टाकताना पॅन व्यवस्थित गरम झालेला पाहिजे. तर आता आपला पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. गॅस स्लो ते मीडियम हीटवरती ठेवून घ्यायचा. तर इथे मी मीडियम हीटवरती ठेवून घेतलेला आहे. पॅनही अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण धिरडे सोडून घेऊया. धिरडे सोडून झाल्यानंतर वरून तेल टाकून घ्यायचा. धिरड्याच्या साईडने तेल सोडून घ्यायचं. तेल व्यवस्थित पसरूया. एका साईडने आता खरपूस असं भाजून घ्यायचं. भाजताना गॅस लो हीटवरती ठेवायचा आणि मिनिटभर हा एका साईडने भाजून घेऊया. एका साईडने भाजून झालेला आहे धिरडे. आता आपण दुसरी बाजू पलटून घेऊया. सुरुवातीला कडा रिकाम्या करून घ्यायच्या.
एका बाजूने छान असा करपूस भाजलेला आहे, दुसरी बाजू पलटून घेऊया. दोन दुसरी बाजू उलटल्यानंतर करपूस अशी भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता कलर किती बीटमुळे सुंदर आलेला आहे, अगदी पौष्टिक असा झालेला आहे. याच प्रकारे आता आपण राहिलेल्या बॅटरचे बनवून घेऊया. येथे बघू शकता गव्हाच्या पिठापासून आणि पौष्टिक भाज्यापासून धिरडे ही रेसिपी तयार झालेली आहे. तर धिरडे हे तुम्ही दह्यासोबत, शेजवान चटणी, मेयोनीज किंवा इतर कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. बाहेरून क्रिस्पी आतून मऊ अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर धिरडे ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.